अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
उंबरमाळी स्थानकात पाण्याची गळती, प्रवाशांची होत आहे गैरसोय. रेल्वे प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर. शहापूर तालुक्यात सतत दोन दिवस जोरदार मुसळधार पाऊस पडत असून आज देखील पावसाचा जोर वाढला आहे. कासारा खर्डी दरम्यान असलेल्या उंबरमाळी स्थानकावर प्रवाशांसाठी असलेल्या स्थानकावरील शेडला मोठ्या प्रमाणात गळती लागल्यामुळे प्रवाशांचे हाल झाले असून आताच नव्याने बनवलेल्या शेडला गळती लागल्यामुळे प्रवासी नाराजी व्यक्त करत आहेत. दरम्यान रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे चित्र आहे. Breaking news Marathi, Shahapur.